माजी स्वीय सहाय्यक यांनी घेतली माणिकराव ठाकरे यांची भेट. उमरखेड विधानसभेमध्ये विविध चर्चा. माजी आमदार भीमराव देशमुख यांचे स्वीय सहाय्यक राहिलेले सक्रिय कार्यकर्ते सुभाष रणवीर यांनी माजी गृहराज्यमंत्री माणिकराव ठाकरे यांची भेट घेतली. सुभाष रणवीर हे सक्रिय कार्यकर्ते असल्याने त्यांचा दांडगा संपर्क ग्रामीण भागात व बंदी भागात आहे. ते नेहमी अनेक समाज उपयोगी उपक्रम राबवित असतात. ग्रामीण व बंदी भागातील नागरिकांशी त्यांची नाळ जोडलेली आहे. ग्रामीण भागातील व बंदी भागातील अनेक प्रश्न त्यांनी मार्गी लावले आहे. त्यामुळे त्यांच्या वरिष्ठाकडे सुद्धा दांडगा संपर्क आहे. आता काही दिवसावर असलेले विधानसभेसाठी त्यांचेही नाव चर्चेत आहे. त्यांचे अनेक उपक्रम आणि दांडगा संपर्क पाहता वरिष्ठ काय भूमिका घेईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. माजी गृहराज्यमंत्री माणिकराव ठाकरे यांच्यासोबत त्यांची चर्चा झाली असल्याची माहिती सुभाष रणवीर यांनी माध्यमांशी बोलताना दिली. स्वर्गीय माजी आमदारांचे स्वीय सहाय्यक राहून त्यांनी जनतेमध्ये आपली दांडगी ओळख निर्माण केली. आता यावर वरिष्ठ काय निर्णय घेईल याकडे उमरखेड विधानसभेतील जनतेचे लक्ष लागले आहे.
सुभाष रणवीर, माझं मूळचं गाव उमरखेड मतदारसंघातील आहे. या मतदारसंघाचे आमदार माजी आमदार स्वर्गीय भीमरावजी देशमुख हे आमदार असताना त्यांच्या कार्यकालात त्र्या एकोणीसशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीमध्ये त्यांच्याकडे मी खाजगी सचिव म्हणून काम केले. हे काम करत असतानाच मग मला सेवेची संधी आली आणि मला नाईलाजानं मला माझी ना परिस्थिती नाजूक असल्यामुळे मला शासकीय सेवेत जावं लागलं आणि शासकीय सेवेत गेल्यामुळे मी जवळपास छत्तीस वर्षे शासकीय शासकीय सेवा चांगल्या प्रकारे, उत्तम प्रकारे, कोण्याही प्रकारचा डाग न लावता इमान इतबारी केली आणि आता सेवानिवृत्त झालेले आहोत. आणि यानंतर माझ्या आमदाराचे स्वप्न, माजी आमदाराचे स्वप्न या मतदारसंघातले पूर्ण क पूर्ण करण्यासाठी मी एक निश्चय केलेला आहे की या मतदारसंघातील जनतेची सेवा माझ्या हातून उर्वरित आयुष्यामध्ये करावी म्हणून मी मी या मतदारसंघाचे आमदारकीसाठी वरिष्ठाकडे मागणी केलेली आहे आणि वरिष्ठांनी मला शब्द दिलेला आहे की तुम्ही आपल्या कामाला लागा आणि वेळप्रसंगी तुमच्या नावाचा आम्ही विचार करू. आणि यानंतर जे पुढील कार्य माझे जे मी चालूच ठेवणार आहे, मला संधी दिली तरी चालेल, नाही दिली तरी चालेल, पण माझं कार्य हे थांबणार नाही.